Nashik जिल्ह्यात पावसाळी पिकनिकसाठी जाणार असाल तर अत्यंत महत्त्वाची बातमी तुमच्यासाठी. जिल्ह्यातल्या 35 पर्यटन स्थळांवर ग्रामीण पोलिसांनी प्रतिबंधात्मक आदेश जारी केलेत. पावसाळ्यात पर्यटन स्थळं आणि धरणांवर अपघात होण्याची शक्यता असते, त्यासाठीच ग्रामीण पोलिसांनी पर्यटन स्थळांवरच बंधनं आणलेली आहेत. पर्यटन स्थळांवर 5 पेक्षा अधिक नागरिक एकत्र येण्यावर बंदी घालण्यात आलेली आहे. असं केल्यास कलम 223 नुसार कारवाई केली जाणार आहे. धबधब्यांवर 1 किलोमीटरच्या परिसरात बाईक, कार, ट्रक नेण्यास पूर्णतः बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे पिकनिकसाठी जाताना पर्यटकांना अनेक नियम पाळून खबरदारी घ्यावी लागणार आहे. Nashik मध्ये पर्यटनाच्या दृष्टीने अनेक निर्बंध लादण्यात आलेले आहेत. काय आहेत नेमके जाणून घेऊया. Nashik मध्ये पर्यटनावरच एक प्रकारे बंदी आहे. ही कुठे कुठे बंदी आहे, निर्बंध कुठे आहेत? कळवण तालुक्यात चणकापूर धरण, नांदुरीगड परिसर, निफाड तालुक्यात नांदूर मध्यमेश्वर धरण, नांदूर मध्यमेश्वर अभयारण्याचा परिसर, सटाणा तालुक्यात हरणबारी धरण, साल्हेर मुल्हेर किल्ला, मांगीतुंगी किल्ला, तर सुरगाणा तालुक्यातला हतगड किल्ला, भिवतास धबधबा या ठिकाणी आता पर्यटनासाठीच बंदी असेल. अंकाई टंकाई किल्ला, साळणा किल्ला परिसर हे येवल्यातलं मालेगावमधले हे पर्यटन स्थळं. तर इगतपुरी तालुक्यातलं त्र्यंबकेश्वर, ब्रह्मगिरी, भावली धरण, ट्रिंगलवाडी किल्ला, गंगापूर बॅकवॉटर, काश्यपी धरण आणि हरिहर किल्ला या ठिकाणी आता पर्यटनासाठी अनेक निर्बंध असतील.
Zee 24 taas.